राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने सात एप्रिल ते नऊ एप्रिल दरम्यान तीन दिवसीय सदस्य नोंदणी मोहिमेला हिंगोलीतील नवा मोंढा येथे सुरुवात झाली. शुभारंभ राष्ट्रवादी युवक प्रदेश उपाध्यक्ष बालाजीराव घुगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी बोलताना बालाजीराव घुगे यांनी सांगितले की महायुती तसेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. गावागावात पक्षाची शाखा निर्माण करून युवकांना पक्षात सहभागी करून घेण्याचा निर्धार आहे. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष देविदास गाडे, अरुण मेड, पंकज बांगर, मनोज बांगर, किशनराव जुमडे, सुभाष जाधव, राम दुर्गे, प्रवीण सांगडे, कुणाल सुरुसे, अमोल गंगावणे, संतोष उबाळे, रवी घुगे, गणेश बांगर, सचिन बांगर, अंजर तांबोळी, अनिकेत बांगर, कृष्णा घुगे, बद्री बांगर, गणपत बांगर, अतुल गंगावणे, सय्यद सलीम, वल्लभ मुसळे, शेख अमीम आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनीही या सदस्य नोंदणीसाठी मोठा प्रतिसाद दिला. maharashtra T V twenty four करिता गोपाल सातपुते, हिंगोली.
काँग्रेस च्या वतीने सदस्य नोंदणीचा हिंगोली येथे कार्यक्रम घेण्यात येणार आलेला आहे. हे शिबिर तीन दिवस चालणार आहे. या शिबिरामध्ये शहरातल्या प्रत्येक सदस्य असतील, माझे कार्यकर्ते असतील, तसेच महिला वर्ग असेल, ह्यां या सगळ्यांना सदस्य नोंदणीचा या कार्यक्रमात सक्रिय करून सदस्य नोंदणी करणार आहोत. आणि येणाऱ्या काळात maharashtra शासनाच्या वतीने ज्याही योजना असतील त्या आम्ही सर्वसामान्यापर्यंत नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. माननीय अजितदादा पवार आणि माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय झिरवाळ साहेब यांच्या ज्या योजना आहेत त्या आम्ही नक्कीच आमच्या हिंगोली जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचण्याचा या ठिकाणी प्रयत्न आमची राष्ट्रवादीची सर्व टीम करणार आहे. या कार्यक्रमाला सगळ्यांनी खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मा आमचे नेते श्री धनंजय मुंडे साहेब असतील, छगन भुजबळ साहेब असतील, तसेच मा माझे प्रदेश अध्यक्ष सूरजदादा चव्हाण असतील, यां सर्वांचा मला खूप खूप पाठिंबा आहे. विशेष म्हणजे आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे साहेब आणि आदितीताई तटकरे यांच्या सर्व नेत्यांचा आमच्या मागं भक्कम पाठिंबा असल्यामुळं येणाऱ्या काळात जनतेची नक्कीच चांगली सेवा करू.